नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते बघूया. बघा, इकडे आपण वांग्याला तेल लावून घेऊया. असं आपण वांग्याला तेल लावून घेऊया. आता आपण असे गॅसवर भाजायला ठेवूया. तेल लावल्यामुळे पटकन वांग्याचं अलगद साल निघून जातं. बघा, इथे आपलं आता उलटून पलटून असे छान मी वांगे भाजून घेतलेले आहे. उलटपालट केली होती. आता मी काढून घेते. बघा, आता याचे आपण असे अलगद साल काढून घेऊया. निघतात ते असे हळूहळू. बघा, आता आपण कढई तापत ठेवलेली आहे आणि इकडे मी वांगे असे छान सालं काढून घेतलेले आहे. अलगद निघतात ते. तेल घालून घेऊया. मोहरी घालूया, जिरे घालूया, कांदा घालूया. बघा, कांदा आपला असा छान फ्राय फ्राय झालेला आहे. आलं लसूण पेस्ट घालूया. थोडंसं शेंगदाणे घालूया. तुमच्याकडे वाटाणे असले तर वाटाणे घालायचे, ते पण छान लागतात भरितामध्ये. आपण तिखट घालूया. शेंगदाणे आपण अगोदर भाजून घेतले होते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला तिखट. थोडंसं कलरचं तिखट घालूया. हळद छान असं फ्राय करून घेऊया. कांद्याची पात घालूया. छान असं फ्राय होऊ द्या थोडा वेळ. थोडासा हिंग घालूया. आता आपण हे भरीत कुच करून घेतलं होतं, हे पण घालून घेऊया. वांग छान आता असं फ्राय करून घेऊया. बघा, चवीनुसार मीठ घालूया. परत छान असं फ्राय करून घेऊया. खानदेशी पद्धतीने आपण भरीत बनवत आहोत.
खानदेशमध्ये याच्यासोबत कळण्याच्या भाकरी खातात. आमच्याकडे आम्ही बाजरीची भाकरी चपातीसोबत खातो. थोडी कोथिंबीर घालून घेऊया. बघा आता आपलं भरीत झालेलं आहे. आपण आता काढून घेऊया. गॅस बंद करून देते. बघा खाण्यासाठी आपल्या भरीत भाकरी तयार आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.